नमस्कार, मी मंजुश्री, मंजुश्री ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण तोंडी लावण्यासाठी खमंग भरली मिरची कशी बनवायची ती पाहूयात. अगदी झटपट तयार होणारी चटपटीत अशी खमंग मिरची खूप मस्त लागते, नक्की करून बघा. तर सगळ्यात पहिले मी इथे ज्या जाडवाल्या मिरच्या असतात त्या अजिबात तिखट नसतात त्या घेतल्या, त्याचे चार पाच तुकडे करून घेतले आणि त्याला मधोमध असे कट करून घेतलेले आहे. त्यावर आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया, त्यामुळे मिरचीची चव अजूनच वाढते. आता हे साईडला ठेवून घेऊया आणि मसाला तयार करूया. तर सगळ्यात पहिले मी थोडेसे तीळ भाजून घेतले, त्यानंतर जे आहे ते थोडेसे शेंगदाणे सुद्धा लागणार आहे ते सुद्धा भाजून घेतले आणि थोडंसं बेसन जे आहे ते सुद्धा आपण कोरडं भाजून घेऊया. अगदी खमंग भाजून घ्यायचं, बस एवढ्यामध्येच मस्त तयार होणार आहे आपली मिरची. तर आता बेसन घेतलं, त्यानंतर दोन चमच तिळाचा कूट घेतलेला आहे, दोन चमच आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, चवीनुसार लाल तिखट घेतलेले आहे, हळद अर्धा चमच घेतलेला आहे, चवीनुसार मीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे, थोडीशी कोथिंबीर टाकली, लिंबाचा रस टाकला, थोडीशी साखर टाकून घेतलेली आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि मिक्स केलेलं सारण आपण कट केलेल्या मिरचीमध्ये भरून घेऊया व्यवस्थित. आता सगळ्या मिरच्या व्यवस्थित भरून घेणार आहोत आपण. नक्की एकदा ट्राय करून बघा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. आता सगळ्या मिरच्या भरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी थोडंसं तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये या सगळ्या मिरच्या ज्या आहेत त्या आपल्याला व्यवस्थित तेलावर जे ते परतून घ्यायच्या आहेत. तर आता हे बघा, इथे तेल गरम केलं आणि अशा प्रकारे आपण मिरच्या यामध्ये ठेवून घेतल्या. त्यानंतर त्यावर मी थोडंसं जे ते ताट ठेवून घेतलं आणि त्यावर पाणी टाकून घेतले, जेणेकरून आपल्या मिरची आणि मसाला जो आहे तो अजिबात जळणार नाही आणि मिरची एकदम मस्त जी आहे ती परत परतल्या जाणार आहे. तर इथे बघू शकता त्यावर पाणी पडल्यामुळे मिरची एकदम छान शिजली आणि आपली भरली मिरची अगदी रेडी आहे. झटपट तयार होणार आहे. नक्की ट्राय करून बघा. तोपर्यंत बाय बाय.